राम राम मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता आज आपल्या काकडीचा तोडा आहे. आता काकडीला भरपूर दिवस झाले चालू आहे. आता थोडी आज पाण्यामुळं चार पाच दिवस पाणीच नव्हतं दिला, त्याच्यामुळे थोडी गडबड झाली. तरी नाहीपेक्षा भरपूर माल निघतोय आता म्हणजे त्याच्या मानानं पाच सहा पाच सहा जाळ्या, कारण की आता ती झाली आता चार पाच महिने, चार एक महिने झाली असेल आता काकडी. काकडी चालते तर तीनच महिने चालते, पण पावसाळ्यातले का लावले आम्ही August, September, October, November, December, आता ऑगस्टमध्ये लावलेलं. तर जाळ्या भरून घेतो होतो. काकडीचं आता पाणी लागत तिला, काकडी मेन पाण्यावरच खेळ आहे तिचा. आणि काकडीत प्रॉफिट आहे, कारण की खर्च कमी आहे काकडीला. नाही गेलं तर काही टमाटे इतका खर्च नाही. हे आम्ही टमाटे लावून बसलो, त्याला लई खर्च आहे. त्याला सुकवा, त्याला आजार पण जास्त आहे. सुकवा आला, करपा आला, भुरी आली, डबल टमाटा चालू झाला, पाकोळी आली, लई ताण राहतो त्याचा. तर काकडीचं फक्त भुरी, डावणी, आळे, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. हिला हे तीन वस्तू सांभाळल्या तर काकडीचा वावर बनलं समजायचं. काकडीला मेनच ते तेच कारण असतात, भुरी, डावणी आणि आळे. तिला काही सुकवा बिकवा जात नाही. आली तर भुरीची, भुरी आली म्हणजे फुलकळी जळाली. तर आता निवडून घ्यायच्या जाळ्या मस्त. वातावरण बी आता थोडंसं पावसाळ्यागतच झालं. अजून एक वावराला सरी पाडायची राहिली आपल्या. ट्रॅक्टरवाला ते आलाय, सरी पाडून घेऊ. आता एवढ्या पाच सहा जाळ्या पटापट पटापट भरून देतो आणि सरी पाडून घेतो, कारण की मग अशीच रोटर मारला. आता रोटर बी चालू आहे तिकडे दुसऱ्याच्या इथं चालू, आपल्या इथला मारून गेला तो. काकडीची जाळी भरा आहे, काही टमाट्यापेक्षा सोपी राहते. टमाट्यात लई काढायला लागत आहे, मोंडा काढा, अमकं काढा. कारण काकडीचं काय राहते आता, हे तर आपल्या संपतच आलं आहे आता माल, लास्टाचा माल आहे. आणि पाण्याचा थोडा शॉर्ट झाल्यामुळं थोडा तणाव झाला त्याला. आणि चिंगड्या चांगल्याच राहिल्या आता, कांद्यासारखी गमत नाही का. काय निघतील ते निघतील नाही का. पाणी भरले अजून जाळ्या वाढल. आता उद्या आज तर दोन दिवस लाईटच गायब झाली, म्हणून थोडी गडबड झाली आमची.
बघू शकता असं प्लॉट आहे. आणि टमाटर बघा कसं झालं, एक साईड कमी एक साईड जास्त. आणि तिकडे आपली गाय चराय बांधलेली आहे, मस्त निळं फुटले काकडीच्या मेराला. तर चला ते ओलं झालं का ना. हा काकडीला हा आजार जास्त होता अळाईचा, तर त्याची एवढी जाडी भरू काय येतील ते येतील त्याची. आज काही क्वालिटी माल नाही आपल्याकडे एवढा, संपतच आला आता. बारीकच माल आहे आता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. आता काय आपल्याला मोकार व्हिडिओ चालू करायचे ते रवी शिंदेसारखे, जिथं जाईल तिथं व्हिडिओ बनायचा, जिथं जाईल तिथं व्हिडिओ बनवायचा. तर शेतीचेच टाक टाक टाकतोय आपण सध्या. काय दाखवतोय आपण शेतीविषयी माहिती, आपला व्हिडिओ करून पाहून जेणेकरून लोकांना बी फायदा होईल असेच व्हिडिओ टाकतोय आपण.